श्रीराम समर्थ सर्वस्वी रहावे रामास अर्पण आता ऐका माझे वचन मनाने व्हावे रामार्पण माझे नाते गोते एक राम हा भाव ठेवून जावे रामास शरण अनन्य व्हावे भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती रामा आता करणे नाही उरले जाण तुला आलो मी अनन्य शरण सुखदुःखाचा दाता सत्य नाही तुझ्या आता जाणीवेने जैसे घ्यावे तैसे मनाने सुख भोगावे मी माझेपणाची जोपर्यंत धडपड जाणं तोपर्यंत नाही समाधान सर्वस्वी राहावे रामास अर्पण हाच उपाय सांगती साधूजन रामास अर्पण व्हावे कोण्या रीती त्याचा मार्ग सज्जन सांगते वीण राहू नये फळाची आशा ठेवू नये भगवंताला विसरू नये कर्तव्य या दृष्टीने कर्म करावे प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान तेथे व्हावा प्रयत्नाचा उगमा अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संताचे मुख्य लक्षण जाणं जे जे घडेल काही ते ते राम इच्छेने पाहे असा करावा संसार परी असावे खबरदार त्राता राम जाणून चित्ती निर्भय करावी आपली वृत्ती थोर भाग्य उदया आले रामराय घरी आले आता भावे रामाचे आपण व्यवहार प्रपंच करावा जतन न दुजाचा दोष पहावा त्याचा आपणापाशीच ठेवा देह आहे परतंत्र मन राखावे भगवंताशी स्वतंत्र मनाने जो बांधला परतंत्र वाटेल त्याला शरण गेला रामचरणे त्याला नाही दुजी हानी अखंड करावे नामस्मरण नीती धर्माचे असावे आचरण बायको मुले लहान थोर यांनी न सोडावा रघुवीर काळ फार कठीण आला बुद्धिभेद त्वरित झाला आता सांभाळावे सर्वांनी आपण रामाविण न जाऊ द्यावा क्षण चालले तसेच चालावे राम ठेविल तसे असावे माझा राम जोडला हे जाणले जाने, त्याला न उरले करणे राम ठेविल ज्या स्थितीत त्यात समाधान मानावे रामास जे करणे असेल ते तो करील सदा सर्व काळ माझ्याशी वास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे जो करी राम पदांबुज चिंतन तयास नाही यमाचे बंधन संताची सेवा केली महद्भाग्य खरी आले एका परमात्म्याशिवाय नाही कोणाचं शरण तोच खरा धन्य धन्य संताचे मर्जीने वागल्यास कल्याण होईल खास आजचे बोधवचन अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण जानकी जीवन स्मरण जय जय राम